Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बघणार आहोत कांद्याचा पराठा, जो विराजला रोज टिफिनमध्ये जातो. खूप सिंपल आहे बनवायला. याच्यात मी ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर एक चमचा डाळीचं पीठ असायला हवं. ओवा आणि जिऱ्याची पूड दोन्हीही एक एक चिमूटभर तुम्हाला टाकायचे, खूप जास्त नाही, नाहीतर मग ते तिखट लागेल. अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा मी धन्याची पावडर जी असते ती पण टाकलेली आहे. थोडी हळद आणि मिरची आपल्या चवीनुसार, मुलांना किती तिखट आवडतं त्या पद्धतीने मी इथे अर्धा चमचा मिरची घेतलेली आहे. ड्राय इन्ग्रेडियंट सगळे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर एक कांदा किंवा तुम्हाला जेवढा पाहिजे असेल त्या पद्धतीने कांदा आपण याच्यात टाकलेला आहे. मी इथे अर्धा कांदा कापून एकदम बारीक कापून तो मिक्स करून घेते आहे. तो कांदा आपला सगळीकडे पसरला गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक चमचा याच्यामध्ये तूप टाकलं आहे. तुपाने काय होतं ना की आपला पराठा जास्त वेळासाठी सॉफ्ट राहतो त्यामुळे. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर ऑप्शनल आहे, पण मुलांना जर कोथिंबीर खात नसतील तर मेक शुअर की पराठ्यात नक्की टाका. कलर टेस्ट छान लागते. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, कारण की कोथिंबीर त्याचबरोबर कांद्याला पाणी सुटतं, म्हणून अगदी थोडंसं पाणी मी हातात घेतलं. एकदम तीन चार चमचे एवढंच पाणी याच्यासाठी लागलेलं आहे, कारण की जसं जसं मी मळत होती तसं तसं त्याला पाणी पण सुटत होतं, त्यामुळे मी खूप जास्त याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. अगदी सुरुवातीला जर तुम्ही खूप जास्त पाणी टाकलं तर मग तुम्हाला पीठ ॲड करावं लागेल, आणि जर पीठ ॲड केलं तर मग बाकीचं पूर्ण मिरची किंवा मीठ आपण जे टाकलेलं आहे त्याचा थोडासा अंदाज चुकतो. तर मेक शुअर की थोडंसं पाणीचं प्रमाण कमी करा, मिक्स करत जा, आपोआप कांद्याला पाणी सुटतं, कोथिंबीरला सुद्धा सुटतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक पाच मिनिटासाठी फक्त मी साईडला ठेवेल. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला घडी वगैरे टाकायची गरज नसते, डायरेक्टली आपल्याला याचे दोन पराठे नक्की होतील. तर आता हे चांगलं तेल लावून मिक्स करायचं आहे, म्हणजे जसं आपण मसाज करतो तसा एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटायला पण सोपं पडतं, त्याचबरोबर हा मऊ राहतो जास्त वेळासाठी. आता एक मी छोटासा गोळा घेतला आहे त्यातून, आणि जसं आपण पेढाचा आकार देतो तसा गोल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं चौकोनी केलात तरी काही हरकत नाही आहे. थोडासा पिठामध्ये याला रोल करून घ्यायचं आणि नंतर हे आपल्याला पोळी जसं लाटतो त्या पद्धतीने, त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटायचं. याच्या काठ जर तुम्ही पातळ ठेवले तर जास्त छान लागतो, त्यामुळे अगदी पा पोळीचे तरी काठ थोडेसे जाड असतात, पण मी पराठ्याचे काठ जे असतात ते थोडेसे पातळ ठेवते. स्पेशली हा कांद्याचा पराठा, जे आपण आलू पराठा वगैरे बनवतो त्याचा थोडेसे काठ जाडच असतात, पण याचे मी मात्र थोडेसे पातळ ठेवते. आता जिथे ते कांदा असतो ना तिथे फाटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तिथे ॲडजस्ट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ते तव्यावर टाकायचा. तवा मी इथे चांगला गरम करत ठेवलेला आहे. तर टाकताना टाकायच्या आधी क तवा जो होता हा फुल होता. टाकल्यानंतर याचं स्पीड जेव्हा फ्लेम जी आहे ती मी कमी केली होती मीडियम फ्लेममध्ये. आता एक साईड तर पूर्ण झालेली आहे. आता ह्या साईडला आपण तूप लावून घेऊ. तुपाचा वापर इथे मी जास्त करते आहे, कारण की तुम्हाला हवं असेल तर तेल पण लावू शकतात, पण कोणीही घरातलं खात असेल तर मेक शुअर की तुपाचा वापर करा तेलापेक्षा, कारण की बोन्ससाठी ना खूप महत्त्वाचं असतं. स्किन असेल, बोन्स असेल आणि सगळ्याच वयासाठी. असं काही नाही की फक्त छोट्या मुलांनाच तूप खाऊ घाला, मोठ्यांनीसुद्धा ते खाल्लं पाहिजे. त्यामुळे मी इथे तुपाचा भरभरून वापर करते आणि हा जास्त वेळासाठी सॉफ्ट पण राहतो आणि थोडंसं टाईम झाला ना की टिफिनला कसं थोडंसं उशिरा मुलं खातात, तोपर्यंत हा इतका मुरतो ना हे तूप या पराठ्यामध्ये की त्याची चव पण खूप छान लागते आणि मुलं आवडीने खातात, त्यांना भूक पण लागते. तर इथं माझा एक पराठा ऑलरेडी रेडी झाला आहे. त्याच पद्धतीने आता दुसरा पराठासुद्धा मी रेडी करते आणि पटपट एका वाटीचे माझे दोन पराठे होतात. अशा पद्धतीने माझे दोन्ही पण पराठे रेडी आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, पण मुलांना अशा पद्धतीने पराठा खाऊ घाला. हा पराठा तुम्ही कशाबरोबरही, मतलब म्हणजे टोमॅटो सॉस असेल, कुठली चटणी असेल किंवा भाजी असेल किंवा नुसताच असेल, कशाबरोबरही खाऊ घालू शकतात, पण मुलांसाठी खूप हेल्दी आहे. नक्की करून बघा.